द्राक्षाचा बाग लावला आम्ही. बाग लावल्यानंतर आम्हाला आहे ना त्याला पावडरी खतं पन्नास हजार रुपये यायचा आणि त्याच्यात आम्हाला वीस आणि पंचवीस हजाराचं उत्पन्न भेटायची. तर आम्ही तोट्यात यायचं ते आम्हाला. शेतीतले असे प्रॉब्लेम होते. पीक तर जमवायचो, मार्केटमध्ये घेऊन गेलो तर त्याला भाव भेटत नव्हता. भाव भेटत नव्हता तर मग घरी आल्यावर आम्हाला शेतीत मनच लागत नव्हते. आमची चिडचिड वाढायची घरामध्ये, पैसेच येत नव्हते आम्हाला. भाडं घरून भरायचो आम्ही, गाड्याचं रिक्षाचं मो कॅरेट न्यायचो ना त्याचं भाडं घरून भरायचो. उत्पन्न आम्हाला एक झिरो उत्पन्न होते. शेतीत आम्ही कष्ट भरपूर करायचो आणि पैसा मिळत नव्हता. आणि आम्ही पै आम्ही कोणाला एखादा द्राक्षाचा बाग दिला किंवा आम्ही काही दिले तर ते पैसे व्यापारी आम्हाला डायरेक्ट म्हणायचा, म्हणजे पळून दोन व्यापारी पळून गेले आमचे. पळून गेल्यावर आम्ही आणखीन टेन्शनमध्ये राहिलो, पैशाला पैसा अजिबात लागला नाही. सरळ केल्यापासून तर आम्हाला उत्पन्न चांगले मिळालेले. आता आमचे कर्ज होतं ते कर्ज फिटलेलं आहे. आम्ही आम्हाला आठ ते दहा महिन्यामध्ये आम्हाला पैसा, आमचे व्यापाऱ्यांनी पैसे बुडेल होते तोच व्यापारी आम्हाला आला म्हणे तुमचे पैसे घेऊन जा. आम्ही ते पैसे आणले, आम्हाला पैसे मिळाले. आता दहा ते पंधरा लाख रुपये आम्हाला उत्पन्न व्हायला लागली. आम्ही शेतीमध्ये आम्ही परत शेती घेतली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आमच्या घरात उत्पन्न येऊ नये बिन पैसा आमचा टिकू राहिला बा बँकेत. आम्ही अजून त्याच्या आधी आम्हाला बँकेचं खातं माहिती नव्हतं. आता आता आमच्या बँकेत आम्ही खाते खोललं. ते केल्यानंतर आम्ही ट्रॅक्टर घेतला, गाडी घेतली, फोर व्हील घेतली, ज त्याच्यानंतर विहीर बांधली, विहीर खणली. आम्ही घरापुढं बोर केलेलं आहे. आता इथं त्या बोरला सुद्धा फुल पाणी लागलेलं आहे, तीन इंची पाणी लागलं आहे. आमची प्रगती, आम्ही त्याच्यात आमचे कुटुंब आहे आम्ही एकत्र, तर आमचं एकदम आनंदात आहे. चंद्रशेखर गुरु गुरुजी आहे ते आमचे गुरुच आहे. आमच्या कुटुंबातर्फे त्यांना धन्यवाद करतो.